आणि आता थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी Sharad Pawar बोलतायत.
लेबर ऑर्गनायझेशन महागाईचा प्रश्न शोधाला कशाच्या किमती केल्या. आज त्यांनी सांगितलं 50 दिवसाच्या आत मी पेट्रोल, डिझेल, गॅस या सगळ्याच्या किमती 50% कमी केल्या. नाही करता आलं, उलट त्या किमती वाढल्या. इथं आमच्या आया बहिणी बसल्यात, त्यांना सांगितलं त्यांनी की गॅसच्या किमती मी कमी करणार, त्या दुप्पट केल्या. आज संसार चालवणं हे भगिनींना अवघड झालं आणि त्याचं महत्त्वाचं कारण जीवनावश्यक वस्तूंच्या किमती या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात या प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने काहीही पावलं टाकली नाहीत, आपल्याला संकटामध्ये टाकण्याचं काम केलं. आज हिंदुस्थानामध्ये बेकारांची संख्या जास्त आहे. मध्यंतरी एक देश जगातली एक संघटना आहे, तिचं नाव ILO, international labour organisation. आणि या ऑर्गनायझेशनने जगामध्ये बेकारी किती आहे आणि कुठं आहे याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून एक अहवाल सादर केला. त्यांचा अहवाल असं म्हणतो की भारतामध्ये जे 100 मुलं शाळा कॉलेजमधून बाहेर पडतात त्यातले 87 मुलं ही बेकार आहेत. 87% तरुण पिढी ज्या देशाचा बेकार आहे त्या देशाचा प्रधानमंत्री या तरुणांच्या भवितव्याचा विचार करत असेल तर सत्तेवर बसण्याचा त्यांचा अधिकार किती आहे हा जर एखाद्या तरुणाने प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे त्यांना द्यावं लागणार. आणि म्हणून शेतकरी असो, आज काय शेतीची अवस्था, आज मराठवाड्याची काय अवस्था आहे. आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही, जनावरांना चारे नाही, दुष्काळाचं संकट आहे, ते इथं आहे, पश्चिम Maharashtra त अनेक ठिकाणी आहे. जबाबदारी असते सरकारची की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी कष्ट घ्यायचे. काही लोकांनी मला सांगितलं फळबागा केल्या, फळबागाची योजना आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्या फळबागा केल्या, आज त्या फळबागांना पाणी नाही आणि त्यामुळं ही फळझाडं आज जळून जायला लागली. आणि केंद्र सरकार, Maharashtra सरकार देशाचे मुख्य प्रधानमंत्री या प्रश्नाकडं ढुंकूनही बघत नाही. मला आठवतंय, दुष्काळ पडला तेव्हा मी देशाचा शेती मंत्री होतो. औरंगाबादला आलो, फुलंब्री आणि आजूबाजूला मोसंबीची पिकं जळत होती. आम्ही लोकांनी 25,000 रुपये एका शाळेला पाणी घालण्याच्यासाठी दिले आणि बागा वाचवल्या. शेवटी संकटात माणूस असतो, कष्टाने बाग केली, त्या बागेवर अवलंबून राहिलं आणि ती बाग पाणी नाही म्हणून जळून गेली. त्या शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्या शेतकऱ्याला योग्य रस्त्यावर आणण्याच्यासाठी आपल्या हाताची सत्ता ही वापरायची हे सूत्र राज्यकर्त्यांनी करायचं असतं. पण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची यत्किंचित सुद्धा खात्री नाही, त्यांना चिंता नाही. आणि म्हणून शेतकरी असेल, बेकार तरुण असेल, महागाईचा प्रश्न असेल, या प्रत्येक प्रश्नावर आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. मग सत्ता वापरतात कशासाठी? हे सत्ता वापरतात सत्तेचा गैरवापर करण्यासाठी. आज हा देश स्वतंत्र देश आहे, माणसाला अधिकार आहे. आज आम्ही बघतो की या अधिकारावर गदा यायला लागली, मूलभूत अधिकार संकटात आले. याचा अर्थ आज संसदीय लोकशाही संकटात येईल आणि त्याची उदाहरणं द्यायची. आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मोदी सरकारवर टीका केली, काही मागण्या केल्या, त्या मागण्या मोदी सरकार पूर्ण करत नाही. झारखंडच्या तुरुंगामध्ये आहे. मुख्यमंत्र्यांना एक वर्ष झालं तुरुंगात टाकलं. देशाची राजधानी दिल्ली आणि त्यांनी एकदा केंद्र सरकारवर टीका केली तर आज त्या केजरीवालला तुरुंगात टाकलेले आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात, अन्य राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, पश्चिम बंगालचे मंत्री तुरुंगात, पंजाबचे मुख्यमंत्री तुरुंगात. शेवटी निर्वाचित झालेले लोकांचे प्रतिनिधी त्याची धोरणं ही योग्य रीतीनं राबवण्याच्यासाठी प्रयत्न करत असतील आणि ते करत असताना केंद्राचं सहाय्य होत असेल तर त्या केंद्राच्याकडं टीका टिप्पणी केली तर या मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना तुरुंगात टाकण्याचं काम जे राज्यकर्ते करतात, याचा अर्थ स्वच्छ आहे की हे राज्यकर्ते या देशाला हुकुमशाहीच्या रस्त्याने देत आहेत आणि ती हुकुमशाही तुमची माझी लोकशाही उद्ध्वस्त करेल, तुमचा माझा अधिकार हा उद्ध्वस्त करेल. आणि म्हणून हाच निकाल आपल्याला घ्यायचा. आता अनेक तास या ठिकाणी बसतात, मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण लोकशाहीवरचं संकट, घटनेवरचं संकट आणि सामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका ही स्थिती जर या ठिकाणी असेल तर त्याला उत्तर द्यावं लागेल. आणि ते उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांचा 100% पराभव करणं आणि या मतदारसंघामध्ये काळे आणि खैरे यांना मोठ्या मताने विजय करणं हेच काम तुम्ही करावं, त्याला आमची साथ राहील ही खात्री या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो.
तर संभाजीनगरमधून Chhatrapati Sambhaji Nagar मधून Sharad Pawar सध्या चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी सभा घेत आहेत.
आणि त्याची उदाहरणं द्यायची.
मराठवाड्यामध्ये पाणी नाही आणि केंद्र सरकारही या संदर्भात अनभिज्ञ असल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात मोदी गंभीर नाहीत असा आरोपही त्यांनी केलाय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.